नमस्कार मित्रांनो, BookLightमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं एक अत्यंत महत्त्वपूर्ण पुस्तक बुद्ध आणि त्यांचा धम्म. याची सविस्तर पण सोपी समजणारी समरी आज आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला समतेचा, शांतीचा आणि विवेकाचा मार्ग शोधायचा असेल तर हे पुस्तक नक्कीच ऐका शेवटपर्यंत. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक म्हणजे बौद्ध धर्माची तत्व, गौतम बुद्धांचा जीवन प्रवास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांच्यावरचं चिंतन याचं अद्वितीय मिलन आहे. हे पुस्तक मुख्यतः तीन भागांमध्ये विभागलेलं आहे. बुद्धांचा जीवनचरित्र, बौद्ध धर्माची मूलभूत तत्व, धम्माचा समाजासाठी आणि व्यक्तीसाठी असलेला अर्थ. बाबासाहेब बुद्धांच्या जीवनाची कहाणी साधेपणाने पण ठामपणाने मांडतात. सिद्धार्थ गौतम हा एक राजा होता, पण त्याने दुःखमुक्तीचा मार्ग शोधण्यासाठी सर्व वैभव त्यागलं. त्यांनी ध्यान, तपश्चर्या आणि अनुभवातून बोधिसिद्धी प्राप्त केली आणि मग ते बनले बुद्ध, म्हणजेच जाणलेला. बुद्धांनी कोणतीही चमत्कारांची भाषा न वापरता केवळ तर्क, करुणा आणि अनुभव यांच्या आधारे उपदेश दिला. Dr ambedkar म्हणतात, धम्म म्हणजे नैतिकता, समता आणि विवेक. बुद्धांनी देव, आत्मा, पुनर्जन्म अशा पारंपरिक संकल्पनांना नकार दिला. त्याऐवजी त्यांनी दिले चार आर्य सत्य. पहिलं, जीवन दुःखमय आहे. दुसरं, दुःखाची कारणं आहेत. तिसरं, दुःखाचा अंत शक्य आहे. चौथं, त्या अंतासाठी आहे अष्टांगिक मार्ग. हा मार्ग म्हणजे सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्म, सम्यक आजीविका, सम्यक प्रयत्न, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी. बाबासाहेब म्हणतात की बुद्धांचा धम्म म्हणजे समाज परिवर्तनाचा मार्ग आहे. तो शोषण विरोधी आहे, तो स्त्री पुरुष समानतेवर आधारित आहे आणि तो विवेकावर, विचारांवर आधारित आहे. बौद्ध धम्म हा केवळ आध्यात्मिक नाही, तो सामाजिक क्रांतीचंही साधन आहे. तर मित्रांनो, बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक केवळ धर्मग्रहण नाही, तर एक जीवनदर्शन आहे. जर तुम्हाला सामाजिक समता, विवेकशीलता आणि शांतीचा मार्ग हवा असेल तर हे पुस्तक तुम्ही एकदा तरी वाचायलाच हवं. हे पुस्तक तुम्हाला घरपोच मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या WhatsApp क्रमांकावर संपर्क करा. जर ही समरी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका.